Manoj जरांगेंच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला परवानगी नाकारली, मुंबईची दैनंदिन वाहतूक व्यवस्था कोलमडणार, मुंबई पोलिसांनी दिलं कारण. मराठा आरक्षणासाठी मुंबईकडे कूच करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील उपोषणासाठी आझाद मैदानात परवानगी पोलिसांनी नाकारलेली आहे. मनोज जरांगे मुंबईच्या वेशीवर येऊन थांबलेले आहेत. अवघ्या काही तासात ते मुंबईत दाखल होणार होते, पण त्याआधीच मुंबई पोलिसांनी पत्र लिहून आझाद मैदानावरील उपोषण करण्याची परवानगी नाकारली आहे. आंदोलनासाठी राखीव असलेल्या आझाद मैदानाची इतकी क्षमता नसल्याचंही पोलिसांनी सांगितलं. आझाद मैदान पोलिसांनी मनोज जरांगेंना उपोषणासाठी नवी मुंबईतील खारघर येथील सेक्टर 29 मधील इंटरनॅशनल कॉर्पोरेशन पार्क मैदान सुचवलं आहे. मनोज जरांगेंची परवानगी नाकारताना पोलिसांनी मनोज जरांगेंना काय उत्तर दिलं ते जाणून घेऊयात. आझाद मैदान पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन तडाखे यांनी मनोज जरांगे यांना पत्र लिहून आझाद मैदान उपलब्ध नसल्याचं सांगितलं. यामध्ये त्यांनी कारणेही दिलेली आहेत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून मुंबई येथे विविध वित्तीय संस्था, आंतरराष्ट्रीय वकालती आणि इतर वित्तीय केंद्रे कार्यरत असून मुंबईत अंदाजे 60 ते 65 लाख नागरिक हे नोकरीनिमित्ताने ट्रेन व इतर वाहतुकीच्या माध्यमाने प्रवास करीत असतात. सकल मराठा समाज आंदोलक हे प्रचंड मोठ्या वाहन संख्येसह मुंबईत आल्यास त्याचा विपरीत परिणाम होऊन मुंबईची दैनंदिन वाहतूक व्यवस्था कोलमडणार आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.